नमस्कार मंडळी, तर आज बनवूया 8 दिवस टिकणारे 100% कुरकुरीत खुसखुशीत तळणीचे मोदक. आवाज ऐकल्यावर तुम्हाला समजेलच हे किती कुरकुरीत झालेले आहेत, कारण मोदकाचे आवरण बनवताना यामध्ये आपण काही खास पदार्थ घालूया, काही टिप्स वापरून हे मोदक तळून घेऊया. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे असे चविष्ट कुरकुरीत मोदक तुम्ही देखील हमखास घरी बनवू शकाल. तर सगळ्यात आधी कढईमध्ये 2 चमचे तूप मी गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा आपण खसखस घालूया. खसखस थोडी आपण हलकीशी काही सेकंद तुपामध्ये परतून घेऊया. नंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार तुम्ही घालू शकतात. मी काही बदामाचे काप, काही काजूचे काप घातलेले आहे. तर मंद आचेवर आपण हे ड्रायफ्रूट व्यवस्थित रोस्ट करून घेऊया. तर मंडळी, स्टफिंग चविष्ट होण्यासाठी तुम्हाला जे पदार्थ आवडत असतील ते तुम्ही यात टाकू शकतात. आता काही सेकंद हे ड्रायफ्रूट चांगले रोस्ट झालेले आहेत. आता यावेळेला आपण एक वाटी भरून यामध्ये टाकूया डेसिकेटेड कोकोनट पावडर, म्हणजे खोबऱ्याचा किस. तर खोबऱ्याचा किस हा अतिशय नाजूक असतो, हलका फुलका असतो, त्यामुळे तो लागलीच रोस्ट होतो. अगदी मंद आचेवर आपल्याला हा हलकासा रोस्ट करायचा आहे. नंतर 1 चमचा याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि नंतर आपल्याला यामध्ये गूळ किंवा साखर घालायची असते. तर त्याचं जे प्रमाण आहे ते लक्षात घ्या. 1 वाटी आपण खोबऱ्याचा खीस घेतला होता, तर पाऊण वाटी आपल्याला साखर घालायची आहे. जर तुम्हाला गूळ घालायचा असेल तर तुम्ही याच प्रमाणाने गूळ देखील घालू शकता, म्हणजे गुळाची पावडर देखील घातली तरी चालेल. मोदकाची स्टफिंग जर तुम्ही साखर घालून बनवत असाल तर ती थोडी मोकळी येते आणि जर गूळ घालून करत असाल तर थोडी चिपचिपी असते, म्हणजे थोडा ओलावा त्यामध्ये गुळाचा असतो. तर आपण साखर घालून बनवलेली आहे, त्यामुळे आपली अशी मोकळी मोकळी ही स्टफिंग तयार झालेली आहे. आता स्टफिंग थोडी थंडी होईल तोपर्यंत आपण वरचं जे आवरण आहे ते बनवून घेऊया. तर त्यासाठी 1 वाटी भरून मी मैदा घेतलेला आहे. आता मोदकाचं आवरण आपल्याला कुरकुरीत हवं, खुसखुशीत हवं, यासाठी आपण 2 पदार्थ घालणार आहोत. तर इथं 4 चमचे मी बारीक रवा घातलेला आहे, 2 चमचे इथं आपण घालूया तांदळाचं पीठ आणि नंतर पाव चमचा मीठ घालून आपण हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर मंडळी, आता हे सगळे जिन्नस मिक्स झाल्यावर आपण यामध्ये टाकूया तूप. तर तुपाचं मोहन आपल्याला द्यायचं आहे, त्यासाठी मी तूप थोडं गरम करून घेतलेलं आहे. साधारण 3 चमचे हे तूप आहे. आता नेहमी आपण पिठाला मोहन देतो, म्हणजे जवळपास 7 ते 8 मिनिट हे तूप आपण या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. जसं पिठाचा रंग बदलेल आणि या पिठाची मूठ आवळली जाईल तोपर्यंत आपल्याला हे तूप पिठाला चोळून घ्यायचं आहे. आता पीठ मळून घेऊया. तर थोडं थोडं पाणी घालत याचा आपल्याला घट्टसर गोळा बनवायचा आहे. तर लक्षात घ्या, इथं जे पीठ आपण मळतो ते सैलसर नको आणि रेग्युलर आपण पोळी बनवतो तसं देखील नको, जसं आपण पुरीचं मळतो त्याप्रमाणे हे थोडं कडक आपल्याला हवं.
तर आता आपण लागलीच मोदक बनवायला सुरुवात केली तरी काही हरकत नाही. तर पिठाचा थोड्या प्रमाणात मी गोळा तोडून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे त्याला चोळून आपण त्याच्यात उंडे बनवून घेऊया. उंडे जर बनवले तर आपले मोदक एक समान आकारामध्ये येतात, म्हणजेच लहान मोठा काही जास्त फरक यामध्ये जाणवत नाही. तर एक उंडा अशा प्रकारे मी बनवून घेतलेला आहे. आणि नंतर जसं आपण एरवी मोदक बनवतो म्हणजेच पारी लाटून आपल्याला मोदक बनवायचा आहे, तर पारी ही अशा प्रकारे लाटायची आहे, म्हणजे जास्त जाडसर नको, जास्त पातळ नको आणि जास्त मोठी देखील नको. तर पारीची थिकनेस तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला ठेवायची आहे. पारीच्या कडेने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि पारीच्या मधोमध आपल्याला भरायचं आहे सारण. तर एखाद्या चमच्याच्या मापाने किंवा एखाद्या प्रमाणानुसार तुम्ही सारण भरा. नंतर पारीच्या कडेने याला पाकळ्या पाडायला सुरुवात करा. तर अशा बाजूने तुम्ही एका साईडने देखील पाकळ्या पाडू शकतात किंवा दोघं बाजूने देखील पाकळ्या पाडत पाडत हे एका ठिकाणी जमा करायचं आणि नंतर मधोमध आपल्याला याचा नेहमीप्रमाणे आकार द्यायचा आहे. तर एकदा उजव्या बाजूला फिरवलं, नंतर आपण दाबत दाबत डाव्या बाजूने फिरवलं आणि जो एक्स्ट्रा वरचा गोळा आहे तो काढून घेतला आणि व्यवस्थित दाब देत याच्या अशा प्रकारे कळ्या पाडून घेतल्या. असा सुंदरसा हा मोदक तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण सगळे मोदक बनवून घेऊया. तर मंडळी, जसे 5 ते 6 मोदक तयार होतात तेव्हा हे मोदक तळून घ्यायचे, म्हणजे एक साथ सगळे मोदक करून मग तळायचे नाहीत. तर कढईमध्ये मी साजूक तूप टाकून घेतलं आणि तूप हलकंसं गरम झाल्यावर यामध्ये 5 ते 6 मोदक टाकून घेतले आणि आता मंद आचेवर आपल्याला या मोदकांना तळून घ्यायचं आहे. तर मोदक तळताना हे सतत आपल्याला हलवत राहायचे आहे, म्हणजे एक समान रंग याला येईल आणि दुसरं म्हणजे जी वरची बाजू आहे ती देखील व्यवस्थित तळली जाईल. चारी बाजूने तळल्यावर हा मोदक खुसखुशीत बनेल. तर अशा प्रकारे मंद आचेवर सतत हलवत आपण जर तळत गेले तर रंग एक समान आलेला तुम्हाला दिसत आहे. आणि शिवाय आपण इथं घाई केली नाही त्यामुळे याचा जो कुरकुरीतपणा आहे तो शेवटपर्यंत टिकून राहतो. म्हणजे जरी तुम्ही 8 दिवस स्टोअर केले तरी हे मोदक असेच कुरकुरीत राहतील जसे हे आता आहेत. म्हणून तळताना घाई करायची नाही, आरामात तळायचे आणि शक्य असेल तर साजूक तुपाचा वापर तळताना करा, म्हणजे हे मोदक खूप छान असे टिकतील, चवीला अप्रतिम लागतील. तर मंडळी, अशाच प्रकारे मी हे सगळे मोदक तळून घेतले. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये जवळपास 28 मोदक हे झालेले आहेत आणि अतिशय कुरकुरीत हे मोदक आहे, दिसायला आकर्षक आहे, हे तुम्ही बघू शकताय. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला हे कुरकुरीत खुसखुशीत तळणीचे मोदक? नक्कीच आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा व अशाच छान छान रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.